थोडी इकडे सरका. हं. हं.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली हनुमान की जय.
राजा
ओम श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. चंद्रामृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून एरवी तो द्रोणाद्री जाण नामाभिधान विख्यात.
वा गौरीपुत्र गजानन, अंजनी पुत्र हनुमंतराय, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र आणि शरण एका जनार्दन. कथेचं अनुसंधान काय आहे महाराज? राजा रावणाला ज्या वेळेस आपल्या हातून पाप होऊ लागले त्यावेळेस काहीच कळालं नाही. ज्या वेळेस संकट आलं त्यावेळेस कळालं महाराज. हनुमंतराय उद्धार करून औषधी आणण्यासाठी प्रभू रामचंद्राच्या आज्ञेनुसार गेलेला आहे. ही माहिती राजा रावणाला कळाली आणि कळाल्या कळाल्या आता हनुमंतरायाला विघ्न आणण्यासाठी कोण असेल तर काळनेमी नावाचा राक्षस आहे. म्हणजे विचार केला आणि काळनेमी नावाच्या राक्षसाजवळ जाऊन महाराज चौदा चौकडाचा राजा रावण पाया पडू लागला. अरे बाबा, वेळ कशी आली माय, प्रधानाच्या पाया पडायची पाळी आली राजाला. हा, आणि असा राजा सांगू लागला, बाबा अरे जो काय निस्सीम रामाचा भक्त हनुमंतराय आहे तो हनुमंत वली आणण्यासाठी गेलेला आहे आणि तो चंद्रासारखा शीतल अशा प्रकारचा तो डोंगर आहे आणि त्याला चंद्रचूड अशा प्रकारचं नामविधान या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये हा जो काय आहे तो आणण्यासाठी निघालेला आहे आणि त्याला अडवलं पाहिजे हा विचार राजा रावण काळनेमीला सांगू लागला.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत औषधी आयुष्या अनंत पर्वती समस्त वर्तती.
वा बघा म्हणले, आता पर्वताच्या ठिकाणी काळनेमी म्हणलं अनेक औषधी आहेत म्हणलं.
आणि त्या औषधी आणण्यासाठी तो हनुमंतराय गेलेला आहे. आणि त्या औषधी पर्वताच्या ठिकाणी अनेक असंख्यात अशा प्रकारची औषधी आहेत आणि ते औषधी संजीवनी नावाची औषधी आहे आणि ती औषधी त्या ठिकाणी आणणार आहे आणि औषधी आणल्यानंतर लक्ष्मण उठणार आहे. मग यासाठी काय केलं पाहिजे हा युक्तिवाद तुला मी सांगतो म्हणून राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
ते ते गेला कपिनंदन बहु माया करोनी आपण त्यासी करावे विघ्न सूर्योदय जवन होय.
वा वा बघा म्हणले या ठिकाणी सांगू लागला हे काळनेमी, अरे म्हणलं त्या हनुमंतरायाला विघ्न आणलं पाहिजे जेणेकरून सूर्योदय होण्या अगोदर त्या ठिकाणी हनुमंताला अडवलं पाहिजे. आणि हे जर काम केलास तर नक्कीच लक्ष्मण मरणार आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणी विचार राजा रावण सांगू लागला.
तेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कला भरण सर्वांगी भस्मोधळण असाधारण रुसवेश.
वा शाबास. बघा म्हणले युक्तिवाद महाराज त्या ठिकाणी राजा रावण सांगू लागला. अरे बाबा तिथे गेल्यानंतर उग येडे गेले जायचं नाही, उठले की शक्तीला जायचं असं करायचं नाही म्हणले. तिथे गेल्यावर लय मोठं काम करावं लागतंय. अरे मायावी रूप धारण करावं लागतंय आणि मायावी रूप धारण करत असताना अरे सर्वांगाला भस्म या ठिकाणी पासलं पाहिजे जेणेकरून तो वानर तुझ्यापाशी थांबला पाहिजे. हा विचार त्या ठिकाणी राजा रावण सांगू लागला.
तापस वेश धरोन पूर्ण करावा आश्रम निर्माण गोवावया कपिनंदन माया आपण करावी.
वा अरे बाबा माया आपण करावी, काय केलं पाहिजे? दिव्य अशा प्रकारचा आश्रमाची निर्मिती त्या ठिकाणी केली पाहिजे. मायावी साधू बनला पाहिजे. ओरिजिनल जपमाळ घेऊन करायचं नाही, डुप्लिकेट साधू व्हायचं म्हणले. मग त्याच्यात तर तू पारंगत आहेस, डुप्लिकेट साधू व्हायचं आणि त्या वानराला अडवायचं, अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी सांगू लागला.
सुपक्व फळे सुशीतळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशीळ गोळांगुळ विगुंत वावया.
वा बघा म्हणले आता काय केलं पाहिजे, त्या सरोवराच्या ठिकाणी दिव्य अशा प्रकारचे निरनिराळ्या प्रकारचे जाई जुई चंपक मोगरा अनेक वृक्षवल्ली त्या ठिकाणी लावलं पाहिजे, उभा केलं पाहिजे, पूर्ण आश्रम मायावी निर्मित केलं पाहिजे, असा विचार त्या ठिकाणी राजा रावणाला सांगू राजा रावण सांगू लागला.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान कथेसी वर्णावा रघुनंदन तेने त्यासी सुख गान कपिनंदन विगुंते.
वा शाबास. काय महाराज मायावी रूप धारण करावं लागते म्हणले.
आणि माया केल्याशिवाय महाराज जमत नाही. माया भल्या भल्याचा काटा केल्या महाराज. मग आपलं तर काय किंमत आहे. गेल्या वर्षी कीर्तिका महिन्यात महाराज शक्ती होती. माया नीट ऐका, शक्ती होती. माझ्या संग एक गावलो आलत शक्ती ऐकायला. मग शक्ती फार पडली आणि आम्ही जीपला आलो. चल रे म्हणताना नका पाहुणे येते म्हणलं. पाहुणे येते म्हणलं त्याला सोडून आलो महाराज. खाल्लं तर म्हणे ते गोड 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 खाल्लं आणि चालत निघालं. रोडच्या कल्ला महाराज एक म्हातारी म्हातारीचं घर होतं. ताण लागलेली आहे भाकराला. डेरा बघितलं की महाराज पळत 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 म्हातारीकडे गेलं. माय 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 मला पाणी पाहिजे म्हणलं. आता म्हातारीला वाटलं लांबून लेकरू आले पाणी द्यावं. मग अगोदर म्हातारीने विचारली कुठला आहेस रे म्हणलं. नाही मी सलगरचा म्हणलं. मग म्हातारी एवढा विचार करून गप बसली. माय तुझं लगीन झालं का म्हणली. झालं हे माय. लेकरं किती आहे ते म्हणलं. आई आहे ते दोन पोरी तीन पोर आहे ते म्हणलं. हा आणि फिरून महाराज विचारले प्रश्न, तू कुण्या गावचा हायचं म्हणली. ह्यांना कंटाळलं होतं महाराज, गोड गोड खाऊन जाजावलं होतं. मातीतल्या गावचा हवा म्हणलं महाराज. मातीतल्या गावचा म्हणल्या म्हणल्या बाईला भुरळ पडली महाराज. का सांगा माय, आणि आमची मंजुळा जाऊन चार महिने झाले लेकरू गाठ पडते का म्हणली. चार महिन्याच्या अगोदर त्या म्हातारीची पोरगी मिली ती मातीत पडलं होतं महाराज. आहे का सांगा म्हणलं, घराला घर लागूनच आहे म्हणलं. मंजुळा रोज गाठ पडते आहे, रोज पाण्याला येते आहे म्हणलं. माय म्हणजे जाताना लेकरांना काय घेऊन गेली की ग, काय काय ठेवलंय म्हणलं ह्यानं. का कंबरपट्टा हाय, महबूबा हाय, नथनी हाय, बोरमाळ हाय, लई ठेवलं रे गटुडा बांधून हा म्हणले. माय म्हणलो गेल्या गेल्या देतो म्हणलं. हा बाई म्हातारीनं महाराज गटुडा बांधल्या आणि गाबराच्या हातात दिलीच. दिल्या दिल्या पाणी आणायला म्हातारी मध्ये गेल्या महाराज. ह्यानं बाई पळायला सुरू केला. म्हातारी पाणी घेऊन बेपत्ता. त्यानं पाणी का पिणी गेलं महाराज. गेल्या गेल्या त्या म्हातारीचा पोरगा ग्रामसेवक होता. आलं गाडी घेऊन, राजदूत गाडी होती. आलं माय माय बाहेर का बसले जाऊन. आई का सांगा माय आपल्या मंजुळेच्या गावचं माणूस आलत. या बाबो हे केली काय तर बाईनं वाटोळा म्हणलं मग पोरानं. काय केली सांग आई, आपल्या मंजुळानं ठेवलेलं सगळं गटुडे दिलं. या बाबो म्हणलं. मग आता कुठे गेले? इकडे गेलो नीट. ह्यांना राजदूत गाडी बेपत्ता मारलं महाराज. मारल्या मारल्या त्या गाडीला बघितल्या बघितल्या बेसरमाच्या कडला जाऊन हगाला बसल्या. गटुडं टाकले बेसरमात. गाडी रस्त्यावर चावी न काढता त्याला विचारले, ओ मामा इकडे एक माणूस गेले का गटुडे घेऊन डोक्यावर? अहो गेले, लय लांब गेले म्हणलं.
शेण बेपत्ता तिकडच. शेण महाराज उठलं, गटुडं बेसनातलं घेतलं, गाडीवर बसलं, बेपत्ता निघून गेलं. शेण आली की बोंबलत म्हातारीकडं, काय केलं रे आई तू मंजुळाला सोनं नाणे दिली तर आणि त्याला मी जायला गाडी दिलो. वाचा
आतिथ्य करावे हनुमंत सुरस सांगावे राम कथा जेणे गुंती पडे कपिनाथ ते ते सर्वदा करावे.
वा शाबास. अरे काय नाही, मी मी सांगायची गरज नाही म्हणलं. अगोदरच माझ्यापेक्षा दसपटीनं हुशार आहे आणि कपटी आहेस महाराज. तिथं जायचं येडं बसले आणि उघड डोळे झाकून पुढे ऐकायचं नाही बाबा. काय केलं पाहिजे? अरे सुरस कथा सांगायची. मग कोणाची सांगायचं? रामाना उद्या अंबाबाईची तर ते माहित चालत नाही हो. पण आता लोक काही म्हणू चालते. रामायण सांगायचं कुणी गळत उगाच ज्ञानेश्वरी मधले महाराज प्रमाण घेऊन ते असला नमुना आहे. पण इथं करत नाही. नाही रामकथा सांगितलं पाहिजे. राजा रावणानं ताकीद केलं, कारण मी अरे त्या हनुमंत राम भक्ताचा निश्चित भक्त आहे आणि त्याने करून रामकथा सुरस अशा प्रकारचं सांगावं, जेणेकरून तो रात्र तिथं थांबल. हा विचार राजा रावण काळनेमीला सांगू लागला.
औषधी समीप सविस्तर जळ संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनोहर ते ते कपिंद्र गोवावा.
वा वा हा वा रे वा रे वाचक वा. महाराष्ट्राची गान कोकिळा लता मंगेशकर आमचा गाव महाराज हे गान कोकिळा आहे बरं का आमच्या परिसरात. बिगर पिढीचा वाचक सुंदर आहे महाराज. काय केलं पाहिजे? अरे ते सुंदर अशा प्रकारचं सरोवर निर्माण कर. गान कोकिळा जसं गावं, कोकिळाचा आवाज निघावं, अनेक पशु पक्षी त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहावं, जेणेकरून रामकथा सांगण्यासाठी तुलाही उल्हास यावं आणि रामकथा ऐकल्यानंतर काळनेमीला समाधान वाटावं. अशा प्रकारचा विचार राजा रावण काळनेमीला सांगू लागला.
आ ते ते महाशूर राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासी आपण युक्ती साधावी ऐसी ते कपिंद्रासी ते गिळी.
वा बरं म्हणजे आता ह्याचा पुढचा विचार काय सांगतो ऐकून लक्ष देऊन. तिथं सरोवर निर्मिती आणि तिथं महान अशा प्रकारची त्या ठिकाणी मगरीन आहे म्हणलं, मगरीन महाराज. तिथं त्याला पाणी पाजवायला पाठवायचं म्हणले हा. आणि तिथं बरोबर तुझ्यानं नाही झाल्यानंतरचा विषय हा, तिनं बरोबर त्या हनुमंताचा काटा काढल आणि होणार कार्याला त्या ठिकाणी बाधा होईल अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी सांगू लागले.
आगमन करुणी शीघ्रगती सर्व प्रकारे असे शक्ती जेणे मरण पावे मारुती ते ते युक्ती साधावी.
वा अरे काही कर येण.
पद्धतीने कुठल्याही पद्धतीचा अवलंब कर, परंतु जेणेकरून हा मारुती मरण पावला पाहिजे. जर मारुती मरण नाही पावला, आपल्या हाड काशीला नेल्याशिवाय राहत नाही. इतकं बिलिंदर वानर आहे आणि या वानराचा काटा काट्यानच काढ म्हणून राजा रावण काळनेमीला सांगू लागला.
मी तुला सांगो कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, ते ते माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
वा, कपट मूर्ती काय? अरे काळनेमी माय काम करायचं म्हणलं तर लई वेगळ्या पद्धतीने करावं लागतंय. गोड बोलून काटा काढावं लागतंय. काम ऐकायचं म्हणलं तर लीनता घेतली पाहिजे. राजा रावणानं लीनता घेतली महाराज, लीनता घेतली आणि लीनतेनं काळनेमीला सांगायला सुरुवात केलं. काय सांगू लागलं बाबा? अरे बाबा म्हणलं तू महान अशा प्रकारचा ज्ञानी आहेस, महान प्रकारचा म्हणलं तू युक्तिवाद करणार आहेस आणि म्हणलं अनेक रूप धारण करून मायावी रूप धारण करणारा तू आहेस. मग म्हणलं माझं ज्ञान तुझ्यापुढे काय म्हणलं, तू लय ज्ञानी आहेस आणि तुला सांगायची गरज नाही. म्हणून राजा रावण बोलू लागला.
मरण पावल्या हनुमंत सौमित्र मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ दोघांत तू त्याचे.
वा, शाबास. आता काय होणार आहे पुढची रूपरेषा महाराज? हनुमंत जर मरण पावला तर राम हा जीव सोडेल. जीव सोडल्यानंतर सर्वच म्हणलं रामाचा शोक करत म्हणलं ते सुद्धा मरतील. म्हणजे शिल्लक कोणी राहणार आहे का? कोणीच राहत नाही. अशा प्रकारे तू काहीतरी करते कर. राजा रावण पुन्हा विनंतीपूर्वक बोलू लागला.
मरण पावल्या रघुनंदन कैसे निवांचे विभीषण, सुग्रीव ही सांडील प्राणार्थ क्षण जागता.
वा वा, बघा म्हणजे घरचा वेदा रमत्या ढाल महाराज. ह्याची नजर कुणाकडे होती? बिभीषणाकडेच महाराज. केवळ बिभीषणामुळेच एवढे राजा रावणाच्या आगल्याचे गेले, बगल्याचे गेले, नातू गेले, पंतू गेले, काटा निघाला, प्रपंचाचं वाटलं झालं महाराज. मग त्यावेळेस राजा रावण सांगू लागला, हे काळनेमी, अरे हनुमंत जर मरण पावला तर राम मरणार आहे. राम मरण पावल्यानंतर किष्किंधापती राजा सुग्रीव तो सुद्धा मरण पावणार आहे. अरे अठरा पद्म वानर सुद्धा पळून जातील. आणि हे झाल्यानंतर माझा सक्का भाऊ असणारा बिभीषण तो सुद्धा गत प्राण होईल. एवढं काम तुझ्या हातात आहे. राजा रावण बोलू लागला.
जांबुवंत युगपती धरतील समस्त, एवढा साधेल कार्यार्थ तरी हनुमंत बारिला.
हो वा, हा बघा म्हणजे अशा प्रकारे राम मेल्यानंतर, हनुमंत मेल्यानंतर नळ नीळ जामवंत अठरा पद्म वानर गतप्राण होतील. आणि एवढं जर झालं तर सीता ऑटोमॅटिक माझी होईल, माझ्यावर विघ्न येणारच कळल. एवढं काम तुझ्या हातात आहे रे बाबा, म्हणून राजा रावण काळनेमीला बोलू लागला.
म्हणून धरले दोन्ही चरण देईन अर्ध राज्य जाण चिंता सागरी बुडता पूर्ण चालू आपण स्वयभावे.
चरण वा बघा म्हणले महाराज, निम्म राज द्यायला तयार झालं हो प्रधानाला महाराज. संकट तटलं आले पण हाताने करून घेतल्यावर काय हेंद्रा राजा रावणानं. हा अरे म्हणलं ही जर काम तू केलास, हे कार्य जर सिद्धीला नेलास, अरे लंकेचं निम्म राज्य देईन म्हणलं, निम्म राज्य, आणि तुला गादीवर बसून राज्याभिषेक करीन. एवढा मोठेपणा राजा रावण काळनेमीला देऊ लागला.
मग ग्रानी भागी बहुता पळे चरणावरी मागुता माझा होत असे प्राणांदावस्था जीवदाता तू होई तू होई.
वा हा मग बघा जीवदाता तू होई महाराज. कसली अवस्था झाली राजा रावणाची महाराज. चौदा चौकड्याचा राजा, किती बायका होते महाराज, सुंदर महान पतिव्रता मंदोदरी सारखी बायको असताना परस्त्रीची अभिलाषा राजा रावणानं केलं म्हणून हे भोगायचं आहे महाराज. आज आपण गावागावी रामायण लावतो, रामायण लावतो, परंतु जे काय आचरण शुद्ध असलं पाहिजे तर रामायण लावण्यात अर्थ आहे. सगळे रावणच आहे ते, मग रामायण लावून का उपयोग आहे? का आहे? रावण म्हणजे अहंकार, आपल्या मनातला अहंकार गेलाच नाही महाराज. मग रामायण चौदा वर्ष मी जर रामायण लावलं तर काही फरक पडणार नाही. असे रावणा संपण्यासाठी गावागावामध्ये आचरण शुद्ध करा, मग रामायण लावल्याचं सार्थक होणार आहे. म्हणून हे रामायण आहे महाराज, तुम्हा आम्हासाठी रामायण लिहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं कार्यभार जर केलाच तर लंकेचं निम्म राज्य तुला देईन, एवढं काम कर म्हणून महाराज पायावरती राजा रावण टहाव पडून रडू लागला.
ऐकतांचे उत्तर दचकला राक्षस वीर हृदयी खोंचिला दुर्धर तू कपट प्रकार भला नव्हे.
हो हो शाबास. बघा हो, जात राक्षसाची होती पण ज्ञानी होतं बरं का महाराज. हा राजा रावणानं बोलल्या बोलल्या मनाच्या ठिकाणी दचकला, बाप हो आता काय खरं म्हणून. कपट करायला गेलेल्या लोकांचं कधी बरं झाले का माय? कधीच बरं झालं नाही. काल मी अंतकरणाच्या ठिकाणी विचार करू लागला, अरे कपट केलेले आतापर्यंत सुखी राहिलेले नाही, काय करावं? आता राजानं तर सांगितलंय कपट करायचं आहे, मग कपट करायला गेल्यावर वानर मला मारले सोडत नाही, काय करावं? द्विधा मनस्थितीमध्ये हा काळ नेहमी आहे म्हणतात.
कपट करिता हिरण्यकश्यपू खंड विखंड केली वपू ते त्यामचा कोण प्रताप रुद्र रूप जिंकावया.
हो हो बापरे. अहो महाराज, हिरण्यकश्यपून कपट केलं हो, त्याची अवस्था काय झाली?
खंड विखंड अशा प्रकारचं ध्येय त्या ठिकाणी झालं. मग आता मी जर कपट करायला गेलो ते मारुतराय सोडणार आहे का? माय सोडत नाही. बिगर म्हणलं आवाजाचं मारून म्हणलं त्या ठिकाणी मला खरंच खलास करल. आता काय करावं अशी चिंता काळनेमीला राहून राहिलेली आहे.
कपट साधिले अमरंग भगी व्यापिले शरीर, कपट साधिले चंद्र जय रोगे जोर व्यापिला.
वा हा हा. अहो महाराज, इंद्रानं कपट केलं महाराज. कपट केल्यानंतर त्याच्या अंगाला याचं पडली याचं महाराज, आणि चंद्रानं कपट केलं त्याला सुद्धा डाग लागला. मग माझ्यासारख्या पामराची काय गत होईल, काय करावं, मनाच्या ठिकाणी काय मी विचार करू लागला.
आ खाऊन देऊन घर घेणे ऐसे मानिले शस्त्रार्जुने, सांडून हस्तबार छेदने सेकी प्राणे निमारा.
वा वा सहस्रार्जुन सांगाय काय महाराज, सहस्रार्जुनाने काय केलं? राजा म्हणून महाराज जेवायला बोविटलं हो. जेवायला बोविटल्या बोविटल्या त्याच्या मनात पाप निर्माण झालं. दिसायला तर बाबा दिसू राहिले आणि हजारो लाखो लोक म्हणलं पंचपक्वानाचा जीव घातलं याच्यात का भानगड आणलं. अभिलाषा निर्माण झाली. महाराज ऋषीकडून सगळं काढून घेतलं. काम हेनू गाय हिसकावण्यासाठी सज्ज झाला, पण त्याला काय झालं महाराज, मेलं हाक नाक गेलं. म्हणजे परधन पर स्त्री ह्याची जर अभिलाषा जर आपण केलो तर कधीही जीवनामध्ये सुख लागणार नाही. आता मी काय करू हा विचार काळ नेहमी करू लागला.
आयरे रावणे जाण सांडोलिया राजचिन्ह भीक मागो गेला मान सीते कोरान्न देई माते.
ओ बघा महाराज, किती ज्ञानी काळनेमी महाराज मनाच्या ठिकाणी विचार करू लागला. अरे आता ते मागेलं उदाहरण गेलं म्हणलं, पोथी पुराणातलं गेलं, शास्त्रातलं गेलं म्हणलं, आणि माझ्या डोळ्या देखत ह्याची अवस्था कशी झाली आहे. चौदा चौकड्याचा राजा, लंकेचा राजा रावण आहे, आणि असा राजा एका स्त्रीसाठी भिकारी झाला आणि पंचवटीच्या ठिकाणी जाऊन माय भीक वाढ म्हणला. माय म्हणला महाराज, माय मनाची वेळ आली. या परस्त्रीची अभिलाषा करण्यासाठी माय म्हणायचं आणि त्या स्त्रीचा उपभोग घ्यायचा. अरे राजा रावणा, तुला लाज कशी वाटत नाही? हा विचार अंतकरणाच्या ठिकाणी काळनेमी करू लागलेला आहे.
माता म्हणे दियसी भोगू माये दियसी कपटे मेळविले धुळीसी सपुत्र सैन्यसी मागवी.
वा बघा म्हणजे माझ्या देखत आज या ठिकाणी राजा रावणाची काय अवस्था झाली. माय म्हणून भीक मागायला गेला, सीतेचं अपहरण केलं महाराज, सीतेला नेऊन बसवलं. मग एका स्त्रीसाठी राजा रावणाचं.
किती नुकसान झालं, हजारो राक्षस मेले. अहो लाडकं बेनाक या सुद्धा मारलं महाराज. इंद्र जीत ज्या इंद्रदेवाला जिंकून आणलेला तो इंद्रजीत त्याला सुद्धा मारलं. कुंभकर्णा सहित अनेक म्हणलं या राजा रावणाचे लेकर मरून गेले. आता तर डोळे उघडले राजा रावणा, मनाच्या ठिकाणी विचार करून काळनेमी बोलू लागला.
इतरांची गती कायसी कपटे नाडिले देवासी ईश्वरत्व सांडोरी मानसी स्वय भिकेसी लागला.
काय बघा म्हणलं महाराज, अहो ईश्वरत्व सांडलं देवानं आतापर्यंत काय कपट करायला गेले महाराज, त्याचं कधीच भलं झालेलं नाहीये. मग आता माझ्यासारखा जर राक्षसानं कपट करून त्या हनुमंताला अडवलं तर माझं हित साधल का, मला सुख प्राप्त होईल का? अशा प्रकारचा विचार अंतकरणाच्या ठिकाणी काळनेमी करू लागला.
आपण होऊन रंग बळीसी मागो लागला भीक तेने द्वारपाळ केला देख पुराणे असंख्य बोलती.
भीक अहो महाराज, परमेश्वरानं काय केलं वामनानं महाराज छळण करण्यासाठी महाराज त्या ठिकाणी बळीकडे गेलं. दोन पावलं महाराज भीक मागितलो. भीक मागितल्यानंतर त्या बळीनं ह्याला धरलं महाराज आणि धरून बांधून घातलं. तेव्हापासून द्वारपाळ म्हणून देवाला सुद्धा सजा भोगावी लागली. मग ते देवाधिकानं भोगले, माझी तर काय किंमत आहे, मी काय करू, हा विचार काय मी करू लागला.
या लागी कपटाची वार्ता भरी नव्हे गा सर्वता कपट करिता कपिनाथ स्वघाता करा.
हा अशा प्रकारचा जो इतिहास महाराज काळनेमीनं वाचला. खरंच म्हणलं कपट केलेल्या माणसाचं कधीही चांगलं झालेलं नाही. मग आता माझं कसं चांगलं होईल, काय करावं, कसं करावं, अशा प्रकारचा एकच विचार काळनेमी करू लागला.
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोणी कपट करीत ते स्वयेची मरण पावत नरक भोगीत अनिवार्य.
बघा म्हणजे अरे कपट करायला मी तर आता राम भक्त हनुमंताचा छळण करण्यासाठी चाललेला आहे.
यानंतर कुमार अभिजित दुर्योधन हरे यांनी तयार राहायचे आहे आणि प्रकाश अंतर्पा आहे.
मग अशा छळण करणाऱ्या राम भक्ताचं जर केलं तर मी निश्चित नरकात जाणार आहो. आता मी काय करू हा विचार पुन्हा पुन्हा काळनेमी करू लागलेला आहे.
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजनी अति तत्पर त्यासी कपट करी दोन त्याचे शरीर वांचेना.
वा बघा म्हणजे हनुमंत हा प्रभू रामचंद्राचा किंकर आहे, प्रभू रामचंद्राचा निश्चित अशा प्रकारचा भक्त आहे. आणि अशा भक्ताचा छळण जर कपट कारस्थान करायला गेलो तर निश्चितच माझा वध या ठिकाणी होणार आहे. हा विचार काळनेमी करू लागलेला आहे.
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुका.
ओ गुरुजी जाऊ. अभिजित बिराजदार हडोळी आणि अंतप्पा बिराजदार अहंग्रा. नाही, तुम्ही जाऊ गुरुजी, गुरुजी तुम्ही जाऊ.